ह्या पुढे. ओम नमो आदेश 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 आदेश. अलख निरंजन. मी तृप्ती रामचंद्र झापरडे. मी बऱ्याच वर्षापासून हे पारायण करत आहे. पहिल्यांदा पारायण केली, पुस्तक आणलं, तर पुस्तकामध्ये सुद्धा आम्हाला इतकं असा काही अनुभव आला की ते नवनाथांचा फोटो होते ते पूर्णपणे उग्र रूपामध्ये दिसत होते. माझ्या मुलीने स्पष्ट सांगितलं, आई हे भांडखोर देव कुठून आणलेस तू? तर मी म्हटलं ठीक आहे, थांब आपण करू. एक पूजा दुसरीकडे होती, ती नमस्कार केला आणि म्हटलं ठीक आहे आपण करू. पहिलं पारायण केलं, पूर्ण झालं नाही. म्हटलं आता काय करावं? म्हटलं ठीक आहे, पाळीचा प्रॉब्लेम, म्हटलं ते झाल्यानंतर करू. आणि ते झाल्यानंतर मी 9 दिवसाचं जे पारायण केलं तर ते त्यांचे आवाज म्हणजे त्यांचे चेहरे इतके नॉर्मल झाले की बस बस, म्हणजे त्यांच्याकडे बघण्यासारखे ते होते. आणि तेव्हाच मी प्रयत्न केला होता की म्हटलं माझी मुलं म्हटलं चांगले उच्च शिक्षण घ्यावं त्यांनी, म्हणजे हे सगळं माझी प्रार्थना होती त्यांना आणि त्यांच्यासाठी म्हणून मी हे सगळे पारायणं केली. तेव्हा 21 पारायणं केली आणि त्याच्यानंतरची जी पारायण मध्ये जो गॅप पडला होता तो बराच गॅप पडला, ट्रान्सफर हे ते वगैरे त्याच्यामुळे करता आली नव्हती. आणि नंतर जी पारायणं केली तर 21 पारायणं जी पुन्हा मी सलग केली, तेव्हा ड्युटीमुळे पारायण अशी व्हायची, पण नंतर जी सलग पारायणं केली त्या 3 महिन्याच्या पारायणामध्ये मी फक्त हेच सांगितलं की देवा मी एवढं केलेलं आहे तर मला दर्शन कधी देणार तू? तर त्यांनी अक्षरशः माहितीये का, माझी जाऊ ती कुठल्या पिकनिकला गेली होती आणि तिथे जाऊन तिला समजलं की असे असे संतोष मगर म्हणून आहेत आणि नाथभक्त आहेत, ते हे काढतात म्हणून दर्शन काढतात, यात्रा दर्शन काढतात, तर मी तुम्हाला हे करून देते आणि तुम्ही जाऊन या. तर त्या स्वतः येणार होत्या माझ्या बरोबर, पण त्यांना काम म्हणून त्या गेल्या आणि माझ्या मुलीला तेवढं दर्शन झालं त्याच्यामध्ये. आणि ही यात्रा मी फर्स्ट टाइम पहिल्यांदा केलेली आहे. याच्या पुढे नेहमीच ही घडो आणि माझ्याकडून पारायण हो, ही माझी त्यांच्याकडे प्रार्थना आहे. आणि तसंच असेच व्यवस्थापक आम्हाला मिळावेत, ते मॅनेजमेंट करणारे, आणि इतक्या कमी ह्याच्यामध्ये करतात, तर सुद्धा मी त्यांना धन्यवाद देते. आणि तसंच अगदी सुखरूपपणे मला आम्हाला आमच्या यात्रेला आमच्या मिळालेल्या सगळ्या ग्रुपला त्यांना सुद्धा मी धन्यवाद देते की सगळ्यांनी कोऑपरेट करून एकमेकांना सांभाळून घेतलेलं आहे. आणि आमचे चालक, बस चालक यांना सुद्धा मी धन्यवाद देते की त्यांनी अगदी सुखरूप सगळीकडनं आम्हाला फिरवून आणलेलं आहे म्हणून. अगदी thank you.
Namo Adesh.